या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. अमावस्या आणि पौर्णिमाची सुंदर कहाणी. एका राज्यात एक राजा आणि एक राणी राहत होती. त्यांना चार मुले होती, दोन मुले आणि दोन मुली. एका मुलीचे नाव पौर्णिमा आणि दुसऱ्या मुलीचे नाव अमावस्या होते. पौर्णिमा घरातील कामात पारंगत होती आणि घरची सगळी कामं करायची आणि ती देवाची पूजाही करायची. याशिवाय ती गायीची सेवाही करत असे आणि तिची दुसरी बहीण अमावस्या घरातील काम करत नसे, देवाची पूजा करत नसे आणि गायीची सेवाही तिने कधी केली नाही. पौर्णिमा सर्व गुणांनी परिपूर्ण होती. तरीही राजा आणि राणी दोन पुत्र आणि मुलगी अमावस्यावर प्रेम करत असत आणि त्यांचे पौर्णिमेवर प्रेम नव्हते. ते तिच्याशी भेदभाव करायचे. राजाची चारही मुले हळूहळू मोठी होत गेली. राजाने आपल्या दोन्ही मुलांचे लग्न योग्य मुलीशी लावले. यानंतर राणीने राजाला सांगितले की आता दोघीही मुली लग्नायोग्य आहेत, त्यांचे दोघांचे लग्न करून द्या. पण तुमची मुलगी अमावस्येचे लग्न मोठ्या कुटुंबात लावा आणि पौर्णिमेचे लग्न गरीब कुटुंबात लावा, कारण पौर्णिमेला फक्त देवाची पूजा करायला आवडते आणि गायीची सेवा करायला आवडते. आता राणीने राजाला दोन मुलींचे नाते जुळवण्यासाठी पाठवले. राजा आपल्या शेजारच्या राज्यात गेला आणि तिथल्या राजाच्या मुलाशी अमावस्येचा संबंध निश्चित केला आणि त्याने जवळच्या गावात जाऊन आपली मुलगी पौर्णिमा हिचे नाते एका गरीब कुटुंबातील मुलाशी जुळवले. राजाने जाऊन हा सर्व प्रकार आपल्या राणीला सांगितला. तेव्हा राणी विचार करू लागली की आता बघू कशा प्रकारे देव मदत करतो. ती खूप पूजा करते. पौर्णिमेचा भाऊ आणि वहिनी यांचे पौर्णिमेवर खूप प्रेम होते, कारण पौर्णिमा त्यांना घरच्या कामात मदत करायची आणि तिची दुसरी बहीण अमावस्या घरचे कोणतेही काम करत नसे. काही काळानंतर दोन्ही मुलींचे लग्न होतात. लग्नानंतर राजा आणि राणीने आपल्या दोन्ही मुलींना निरोप दिला. राजा आणि राणी अमावस्येला निरोप देताना तिला सर्व पैसे आणि संपत्ती देऊन निरोप घेतात आणि पौर्णिमेला काहीही न देता घरातून रिकाम्या हाताने निघून जायला सांगतात. दोन्ही बहिणी सासरच्या घरी जातात. काही दिवस जातात आणि एके दिवशी अमावस्येने तिच्या घरी कथेचे आयोजन केले होते, ज्यामध्ये ती सर्व गावकऱ्यांना आमंत्रित करते आणि तिची बहीण पौर्णिमेला आमंत्रण देत नाही. जेव्हा गावातील सर्व स्त्रिया अमावस्येच्या घरी जातात तेव्हा पौर्णिमा ही घराच्या दाराबाहेर बसून पाहत असते.
परंतु पूजेला जाणाऱ्या स्त्रिया पौर्णिमेला अमावस्येच्या घरी पूजेसाठी घेऊन गेल्या. अमावस्येची जेव्हा पौर्णिमेवर नजर पडली तेव्हा ती म्हणते की तू येथे कशी आलीस? मी तुला बोलवले नाही तरी तू आलीस. काही फरक पडत नाही, आत्ता तू आलीस म्हणून शांत बसून राहा. हे सांगताना पौर्णिमेच्या गरिबीची चेष्टाही करते. पौर्णिमेच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि रडतच पौर्णिमेने मनातल्या मनात भगवान शिवाला विनवणी केली, हे देवा, पूजा करणे चुकीचे आहे का? गायीची सेवा करणे चुकीचे आहे का? शेवटी माझी काय चूक आहे? तू कधी माझ्यावर आशीर्वादाचा वर्षाव करणार आहेस? पौर्णिमा भगवान शिवाला पुन्हा पुन्हा तेच सांगत राहते. यात शिवाची कथा पूर्ण होते आणि अमावस्या सर्व लोकांना प्रसाद वाटण्यास सुरुवात करते. पण पौर्णिमेला तिने प्रसाद दिला नाही. पौर्णिमा प्रसाद न घेता आपल्या घरी परतली. वाटेत ती याचा विचार करत राहते. मुलांनी तिच्याकडून प्रसाद मागितला तर ती त्यांना काय उत्तर देईल? ती तिच्या माहेरच्या घरी, भावाच्या आणि भावजाईच्या घरी जायची आणि तेथे जाताना मुलांसाठी काहीतरी घेऊन यायची असे तिला वाटले होते. असा विचार करून ती आपल्या घरी परतली. घरी परतल्यावर तिने आपल्या नवऱ्याला व मुलांना सांगितले की ती तिच्या आईवडिलांच्या घरी जात आहे. नवरा म्हणाला, ठीक आहे, काही काळ राहा. काही वेळाने पौर्णिमा तिच्या माहेरच्या घरी निघाली. वाटेत तिला एक मचान दिसली, ज्यावर तुळशीचं रोप लावलेलं होतं. त्या चौथरीवर एक म्हातारी अम्मा बसली होती. ती दुसरी कोणी नसून ती तुलसी माता होती. ती म्हातारी बाई पौर्णिमेला म्हणाली, मुलगी, तू कोण आहेस आणि कुठे चालली आहेस? पौर्णिमेने स्वतःची ओळख करून दिली. परिचय करून दिल्यावर म्हातारी पौर्णिमेला म्हणाली की येथे तुळशीचे रोप सुकत आहे, त्यात थोडे पाणी टाक आणि ही जागा स्वच्छ कर, साफसफाई कर, म्हणजे मला थंडावा मिळेल. पौर्णिमा म्हणाली, ठीक आहे, मी तुळशीच्या रोपात पाणी टाकते आणि स्वच्छही करते. साफसफाई करून पौर्णिमेने म्हाताऱ्या अम्माला अंघोळ घातली आणि म्हाताऱ्या अम्माची सेवाही केली. तिने तिचे पाय दाबले आणि म्हाताऱ्या अम्माला म्हणाली, आई, मला सांगा, मी तुमच्यासाठी काय करू शकते आणि काही काम असेल तर मला सांगा, मी करेन. म्हातारी बोलली, नाही, आता परत येताना मला भेटायला ये. पौर्णिमा म्हाताऱ्या आईला म्हणाली, ठीक आहे, मी निघते, परत येताना भेटते. थोडा वेळ चालल्यावर ती एका शिव मंदिरात आली. तेथे तिला एक म्हातारा बाबा दिसला.
जो मंदिराच्या बाहेर बसला होता. तो दुसरा कोणी नसून भोलेनाथ होता. त्याने पौर्णिमेला सांगितले, मुलगी कुठे चालली आहेस, तू कोण आहेस? व पौर्णिमेने स्वतःची ओळख करून दिली. मग तो म्हातारा बाबा पौर्णिमेला म्हणाला, हा चबुतरा आणि हे मंदिर स्वच्छ कर. त्यानंतर पौर्णिमेने मंदिर आणि चबुतरा स्वच्छ केला आणि तेथेही पूजा केली. आणि स्वच्छता आणि पूजा केल्यानंतर ती म्हाताऱ्या बाबांनाही आंघोळ घालून म्हणाली, बाबा तुला अजून काही काम असेल तर सांगा. तेव्हा म्हातारे बाबा म्हणाले, नाही बेटी, आत्ता तू जा आणि परत येताना मला भेट. पौर्णिमा म्हणाली, ठीक आहे बाबा, मी परत येताना भेटते. ती पुढे गेल्यावर थोडे अंतर चालल्यावर पौर्णिमेला एक कालीमातेचे मंदिर दिसले. मचावर एक म्हातारी आई देखील बसली होती. त्या म्हातारीने पौर्णिमेला विचारले, मुली तू कोण आहेस, कुठे चालली आहेस? ते वृद्ध स्त्रीने पौर्णिमेला सांगितले की येथे सर्वजण पूजा करायला येतात, पण मंदिर स्वच्छ करायला कोणी येत नाही, म्हणून तुम्ही मंदिर आणि व्यासपीठ स्वच्छ करा. पौर्णिमा म्हणाली, ठीक आहे माताजी. आणि त्या वृद्ध अम्मा यांची तयारी करते. ती वृद्ध अम्माला आंघोळ घालते आणि तिचे पाय दाबते आणि पौर्णिमा म्हणते, अजून काही काम असेल तर सांगा. म्हातारी अम्मा नाही म्हणते. मुलगी तू आता जा, पण परत येताना मला भेट. पौर्णिमा म्हणाली, ठीक आहे. आणि ती पुढे निघून जाते. पुढे चालत असताना एक नदी येते. तेथे एक म्हातारी अम्माही बसलेली असते. तू कोण आहेस? आणि पौर्णिमा सुद्धा आपली ओळख करून देते. ती कुठून आली? म्हातारी बाई पौर्णिमेला सांगते, सगळे इथे आंघोळ करायला येतात, पण येथे कोणी साफसफाई करत नाही, म्हणून हा किनारा स्वच्छ कर म्हणून असं पौर्णिमेला म्हणते. ठीक आहे. आणि तिने ती जागा साफ केली आणि म्हाताऱ्या आईचे पाय दाबले. अजून काही काम असेल तर सांगा. म्हातारी म्हणाली, काही नाही मुली, पण परत जाताना मला भेट. तिच्या माहेरी पोचते. तिथे पौर्णिमेचा भाऊ आणि वहिनी तिला पाहून खूप आनंदित होतात. पौर्णिमेची खूप काळजी पौर्णिमेची खूप काळजी घेतात आणि खूप प्रेमाने बोलतात. काही दिवसांनी पौर्णिमेने सासरी जाण्यास सांगितले. तिच्या वहिनीने तिला साडी दिली आणि मुलांसाठी काही खाऊ आणि कपडे ठेवले आणि म्हणाली की तू खूप दिवसांनी आलीस. आणि पौर्णिमाची पिशवी पौर्णिमेच्या हातात दिली आणि तिला जा आणि लवकर ये असे सांगितले. त्यानंतर पौर्णिमा सासरच्या घरी निघून गेली आणि त्याच नदीच्या काठी पोहोचली आणि बोटीत बसून पलीकडे उतरली. तिने उतरल्यावर तिला तीच म्हातारी अम्मा दिसली, जी साक्षात गंगा मैया होती. तिने पौर्णिमेला पिशवी देऊन म्हटले की ही घरी जाऊन उघड. त्यांना घेऊन पौर्णिमा तेथून निघून गेली. काही अंतर चालल्यावर कालीमा मंदिरात आली. तेथे कालीमा म्हातारीच्या रूपात बसली होती. ती म्हणाली, कन्या पौर्णिमेला पिशवी देऊन म्हणाली, तू घरी जा आणि ही पिशवी घरी जाऊन उघड. पौर्णिमेकडे तीन पिशव्या होत्या. तिन्ही पिशव्या घेऊन पौर्णिमा पुढे गेली. काही अंतर गेल्यावर ती शिवाच्या मंदिरात आली. तेथे भगवान शिव स्वतः म्हाताऱ्या बाबांच्या रूपात उपस्थित होते. म्हातारे बाबा म्हणाले, पौर्णिमा तू परत आलीस. पौर्णिमा म्हणाली, हो बाबा, मी परत आले. म्हातारा बाबा सुद्धा पौर्णिमेला म्हणाला. त्याने एक पिशवी देऊन सांगितले की तू ही पिशवी घरी गेल्यावर उघड. पौर्णिमा म्हणाली, ठीक आहे. आता पौर्णिमेकडे चार पिशव्या होत्या. तुळशी मातेनेही तिला पिशवी दिली. ही पिशवी तू घरी गेल्यावरच उघड. पौर्णिमा म्हणाली, ठीक आहे. आता पौर्णिमेकडे पाच पिशव्या होत्या. पौर्णिमा तेथून निघून गेली, पण परत तिच्या घरी पोचली. पौर्णिमेने पिशव्या खाली ठेवला आणि आधी तिच्या आईची पिशवी उघडून तिने सुरुवात केली. त्यात मुलांसाठी छान कपडे आणि खाण्यापिण्याच्या वस्तू होत्या आणि तिच्यासाठी दागिनेही होते. आता पौर्णिमाने काली मातेने दिलेली पिशवी उघडली. त्यात सोन्याचे दागिने भरले होते. त्यानंतर पौर्णिमेने ती पाचवी पिशवी उघडली. भगवान शिव यांनी तिला भरपूर संपत्ती दिली होती. त्यानंतर तुळशी मातेने तिला दिलेली पाचवी पिशवी पौर्णिमेने उघडली. त्यात तांदूळ, डाळी आणि सात प्रकारचे खाद्यपदार्थ होते. आता पौर्णिमेच्या घरी कसलीही कमतरता नव्हती. घर संपत्तीने भरले होते. आता पौर्णिमा आणि तिचे कुटुंब आनंदी जीवन जगू लागले. आता पौर्णिमेच्या मनात एक विचार आला की शिवजीची कथा का करू नये आणि शिवजीच्या कथेत एक कार्यक्रम आयोजित केला. पौर्णिमेने ते गावातील सर्व लोकांना बोलावून घरोघरी जाऊन सर्वांना बोलवले. पौर्णिमा सुद्धा तिची बहीण अमावस्या हिच्या घरी गेली आणि अमावस्येलाही तिने आपल्या घरी भगवान शंकराच्या कथेसाठी बोलवले. जेव्हा भगवान शंकराच्या कथेत पौर्णिमेच्या घरी अमावस्या आली तेव्हा पौर्णिमेच्या घरात कशाचीही कमतरता नसल्याचे पाहून तिने विचारले. अमावस्येला एवढी संपत्ती पाहून आश्चर्य वाटले. तिने पौर्णिमेला विचारले, तुझ्या घरात एवढी संपत्ती कुठून आली? पौर्णिमा म्हणाली, बघ बहीण, तू मला शिवाच्या कथेत बोलवले नाहीस तरीही मी आली आणि तू मला प्रसाद सुद्धा दिला नाहीस. माझ्या गरिबीची चेष्टा केलीस. त्यानंतर मी माझ्या घरी आली आणि घरी येताना मनात विचार करत होती की आईच्या घरी जाईन आणि घरी गेली. घर आणि रस्त्यावर जे काही झाले तिने तिच्या बहिणीला अमावस्येला सर्व घडामोडी सांगितल्या. तेव्हा अमावस्या म्हणाली की तू मला प्रसाद देऊ नकोस आणि मला शिव्या दे. परंतु पौर्णिमा म्हणाली, हा देवाचा प्रसाद आहे, तो मी सर्वांना देईन आणि तुम्हालाही देईन. तरीही अमावस्येने प्रसाद घेतला नाही आणि ती थेट आपल्या घरी गेली.
तिच्या माहेरच्या घरी जाण्यासाठी तयार. वाटेत तिला वृद्ध बाईच्या रूपात बसलेली तुळशी मा भेटली. मुली, तू कोण आहेस आणि कुठे चालली आहेस? अमावस्येला स्वतःची ओळख करून दिली. म्हातारी आई म्हणाली, मुलगी, हे हे तुळशीचे रोप सुकते, त्यात थोडं पाणी टाक आणि चबुतरा स्वच्छ कर. या अमावस्या त्या म्हातारीला म्हणाली, एवढी महागडी साडी नेसले हे तुला दिसत नाही, ती घाण होईल. तेथून ती पुढे गेली आणि पुढे गेल्यावर भगवान शिवाला भेटली. तिथेही तिने तेच सांगितले. त्यानंतर पुढे गेल्यावर काली मा सापडली, ती तिला भेटली. पुढे गेल्यावर तिला गंगा भेटली, तिला पण तेच म्हणाली. अमावस्यानंतर नावेत बसू लागली तेव्हा तिला बोटीत फुले दिसली. ती जागा काट्याने भरलेली होती जे तिला टोचले. ती किनाऱ्यावर उतरली आणि आईच्या घरी गेली. तिच्या घरी थोडे दिवस राहिल्यावर ती परत जाईल जायला निघाली. तेव्हा तिने भावांना विचारले, मला पिशवी नाही दिली. तेव्हा ते म्हणाले, तू घरी जा, पिशवी पोहोचून जाईल. तेथून निघाली आणि नदीच्या काठी पोचली. गंगामाता वृद्ध स्त्रीच्या रूपात बसलेली होती. पौर्णिमा वृद्ध आईला म्हणाली, तू पौर्णिमेला एक पिशवी दिली होतीस, तशी मला देणार नाहीस का? म्हातारी अम्मा म्हणाली, तू घरी जा, पिशवी तुझ्या घरी पोचेल. त्यानंतर या भेटली, तिनेही तसेच सांगितले. तुळशी मातेलाही तसेच सांगितले. अमावस्या तिच्या घरी पोचली. अंगणात पाच पोत्या पडलेल्या दिसल्या. अमावस्येच्या मनात विचार आला की आता माझ्याकडे खूप पैसा आणि संपत्ती असेल. पटकन सगळ्या पिशव्या उघडल्या. काहीमध्ये माती होती, तिला काही मिळाले नाही, तिच्या आईच्या घरूनही. अमावस्या पौर्णिमेच्या घरी धावत जाऊन म्हणाली की तुला हे सर्व मिळालं, पण मला काही मिळालं नाही. शेवटी पौर्णिमा काय म्हणते, जेव्हा माझ्या माहेरी जाते तेव्हा मी माझ्या वहिनीला सोबत एकत्र काम करते, पण तू असं काही केलं नाहीस, त्यांचा आदरही करत नाहीस. तू गंगामय्याला नाकारलं, तू कालीमातेलाही नाकारलंस आणि भगवान शिवालाही नाकारलं, म्हणून त्यांनीही नाकारलं. अमावस्या म्हणाली, तू मला माफ कर, मी नेहमीच तुझा छळलं आहे. मला काहीही मिळाले नाही तरी हरकत नाही, मी पण देवाची पूजा करते. या सर्व गोष्टी हव्या असतील त्या गोष्टी मी मिळवते, त्यासाठी मला रहस्य सांग. तेव्हा पौर्णिमा म्हणाली की तू तीन स्तोत्रांचे ज्ञान घे आणि त्यांचे वर्णन करून पहिल्या स्तोत्रात दया माग आणि दुसऱ्या स्तोत्रात कथा माग आणि आणि तिसऱ्या स्तोत्रात एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय जप देवाने ही सूत्रे कर. एकशे आठ वेळा ओम ओम नमः शिवाय जप कर. ही सूत्रे दिली आहेत, ते तुमच्या हृदयात स्थायिक करा. मीही माझ्या आयुष्यात ही तीन सूत्रे अंगीकारली होती आणि खरा मनाने देवाची आराधना केली. मग देवाने मला हे सर्व दिले. अमावस्या घरी जाऊन परमेश्वराची आराधना करू लागली.
आणि माता गायीची सेवा केली आणि इतरांना मदत करण्यास सुरुवात केली. मग देवाने तिला सर्व दिले.